गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक 31 डिसेंबर रोजी होऊ घातली आहे. या निवडणुकीत दोन परस्पर विरोधी पॅनल उभे आहेत. यातीलच परिवर्तन पॅनलची एक विशेष प्रचार सभा परतवाडा येथील अंबिका लॉन्स येथे नुकताच संपन्न झाली. या पॅनलच्या उमेदवारांनी बँकेच्या भागधारकांना बँकेच्या निवडणुकीत मतदानासाठी सहभागी होऊन बँकेच्या अस्तित्वासाठी आणि बँकेच्या प्रगतीसाठी परिवर्तन पॅनलच्याच उमेदवारांना विजयी करा असे आवाहन केले. परिवर्तन पॅनलचे उमेदवार अरविंद गावंडे, अश्विन मोरे, प्राध्यापक शरद बंड, हरिभाऊ लुंगे, प्राध्यापक निलेश कडू, राजेंद्र अढाऊ, मनोहर कडू, प्रशांत गावंडे, प्रकाश राऊत, मनीष पाटील, अनिल टाले, किरण महल्ले, वासुदेव जाधव, डॉक्टर वैशाली गुर्दे, प्रमोद तलवारे हे उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत.
पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी अकोला येथे मराठा सेवा संघाची स्थापना केली. आपल्या काही कर्मचारी, अधिकाऱ्यांना, मित्रांना सोबत घेऊन एक चांगल्या प्रकारे समाजासाठी संघटना निर्माण करावी आणि त्या माध्यमातून समाजाचा विकास व्हावा हा एक उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मराठा सेवा संघाची निर्मिती खेडेकर साहेबांनी केली होती. हळूहळू मराठा सेवा संघाची व्याप्ती वाढत गेली.
आज आपल्याला ही जी सभा घ्यायची वेळ आली, ही वेळ तशी यायला नको होती. आपल्याला प्रेमकुमार बोके सरांनी यापूर्वी त्यांच्या भाषणातून सांगितलं की जिजाऊ बँकेची स्थापना कशी झाली, कोणत्या विचारातून झाली आणि ती कशा प्रकारे आतापर्यंत चालत आली. आणि मराठा सेवा संघाचा एवढा चांगला विचार असताना त्या विचारातील लोकांमध्ये आज निवडणूक घेऊन बँक ताब्यात घेण्याची वेळ का आली, हा एक सर्वात मोठा आणि चिंतनाचा विषय आहे. मराठा सेवा संघाने आपण प्रत्येक गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे हे आपल्याला शिकवलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचं सत्य असत्य तपासून पाहिलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला शिकवलेलं आहे. आणि कोणतीही गोष्ट करताना बिना तर्काने करू नये हे सुद्धा आपल्याला शिकवलेलं आहे. या सर्व शिकवणीचा आपल्याला आज सखोल अभ्यास करून आणि जिजाऊ बँकेत असं काय घडत आहे की त्याच्यामुळे आज ही वेळ आपल्यावर आलेली आहे, याचा सर्वांनी पहिल्यांदा विचार करायला पाहिजे. कोणी सांगते म्हणून नाही, तर प्रत्येकाला आपल्याला समजलं पाहिजे, आपल्या मनाने आपल्याला सांगितलं पाहिजे की आज आपल्याला हे परिवर्तन घडवून आणायचं आहे.
हे परिवर्तनची जी ही लाट आलेली आहे, हे उगीच आलेली नाही. जिजाऊ बँकेचा जर आपण अभ्यास केला म्हणजे 2000 पासून तर 2023 पर्यंतचा कालखंड जर आपण जिजाऊ बँकेचा पाहिला तर तो आपण तीन कालखंडात मोजता येईल. 2000 ते 2011, 11 वर्षाचा, आणि 2011 ते 2017 6 वर्ष, आणि 2017 ते 2023 हे 6 वर्ष. आणि जिजाऊ बँकेची स्थापना करताना प्रेमकुमार बोके साहेबांनी सांगितलं की मराठा सेवा संघाच्या कार्यातून केली, मीच मोठी केली आणि मरेपर्यंत मीच या बँकेचा अध्यक्ष राहणार, ही माझ्याच ताब्यात राहणार, मी जसं म्हणेल तसंच होणार. इथपर्यंत ठीक आहे. जर त्यांचं कार्य चांगलं असतं, जिजाऊ बँकेची प्रगती वरच्यावर होत गेली असती तर आम्हाला त्याच्यातही मनाई नव्हती की आयुष्यभर मरेपर्यंत जरी कोठाळे अध्यक्ष राहिले असते तर आम्हाला आमची कोणाचीही ना नव्हती. परंतु परिस्थिती तशी नाही आहे. परिस्थिती अशी आहे की आज आपण जिजाऊ बँकेच्या कामकाजात जर लक्ष घातलं नाही तर उद्या जिजाऊ बँकेचं अस्तित्व असेल नसेल सांगता येत नाही. आणि आपण या अस्तित्वावर असं जर बोललो, हा अभ्यासपूर्वक सांगतो आहे मी, गेल्या 23 वर्षाच्या जिजाऊ बँकेच्या संपूर्ण अहवालांचा बारीक अभ्यास केलेला आहे. सर्व बॅलन्स शीट त्यांच्या दरवर्षीच्या पाहिलेल्या आहे. त्यांचे जे काही रेशोज लागतात त्याचा बारीक अभ्यास केलेला आहे. जिजाऊ बँकेच्या प्रशासनाचा अभ्यास केलेला आहे, जिजाऊ बँकेच्या व्यवस्थापनाचा अभ्यास केलेला आहे. या सर्व गोष्टीचा बारीक तंतोतंत अभ्यास करून मी बोलत आहे. एकही गोष्ट यातली चुकीची नाही. असं वाटत असेल तर तुम्ही ते नोट करून घ्या आणि कोठाळे साहेब किंवा जिजाऊ बँकेतल्या कोणत्याही अधिकाऱ्याला, कोणत्याही कर्मचाऱ्याला विचारून त्याची सत्यता पडताळून पहा. खोटं बोलणे हा मराठा सेवा संघाचा धंदा नाही आणि मराठा सेवा संघाचा कार्यकर्ता कधी खोटा बोलत नाही. परंतु कोठाळे इतकं का खोटे बोलतात याचं मला राहून राहून आश्चर्य वाटते. आणि 23 वर्ष जिजाऊ बँकेत संचालक राहिले असताना, त्यातलं 17 वर्ष अध्यक्षपद भूषवलं असताना अजूनही मीच राहिलो पाहिजे असं ते का त्यांना का वाटते हे सुद्धा मला अजून समजून नाही राहिलं. आपण जेव्हा समाजकार्य करतो, समाज हे सर्व एकत्रित म्हणून करतो, तर त्यात बदल हा होत असतो. जिल्हाध्यक्ष दर 3 वर्षांनी बदलतात, तालुक्यावर अध्यक्ष दर 3 वर्षांनी बदलतात, आपले राज्याध्यक्ष बदलतात. मग जिजाऊ बँकेतच असं काय आहे का तो एकच माणूस इथे कायम राहिला पाहिजे? त्यामुळे आणि त्याला कायम ठेवायला आमची बिलकुल मनाई नव्हती. आता मी तुम्हाला त्याचा जो कार्यकाळाचा पाढा सांगतो, त्याच्यावरून तुम्ही ठरवा की त्यांना ठेवलं पाहिजे की बदललं पाहिजे. 2011ला अशी पोझिशन, नेट NPA 12% होता.
आणि बिझनेस असा फारसा नव्हता आणि नफा फक्त 47 लक्ष होता. 2011ला गावंडे साहेब जेव्हा अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर 2017पर्यंत त्यांनी 6 वर्षाची मेहनत आणि ब्रँचेस फक्त 2 होत्या, यांनी अथक मेहनत घेतली आणि हा जो 17%वरचा NPA हा 6%वर आणला आणि नेट NPA जो 12% होता तो 0%वर आणला. म्हणजे ही जी खराब झालेली परिस्थिती होती, समजा यदा कदाचित गावंडे साहेब 2011ला जर अध्यक्ष झाले नसते तर होऊ शकते आज आपल्याला जिजाऊ बँक दिसली नसती. दुसरं महत्त्वाचं, त्यांनी 2006 ते 2011 या पूर्ण 5 वर्षाच्या काळात 2 कोटी 69 लक्ष एकूण नफा होता. तो दरवर्षी भरायला पाहिजे, भरला नाही तर त्याची प्रोव्हिजन तरी करायला पाहिजे, ती केली नाही. आणि 2011मध्ये साडे
आहे, कारण हे काही राजकारण्यांची जागा नाही आहे. यामध्ये सर्व राजकारणी लोक आहेत, पण याच्यामध्ये राजकारण नाही आहे. परंतु काही लोकांनी याला एक राजकारणाचा अड्डा समजले. आता चौधरी सरांनी प्रत्यक्ष नाव घेऊनच सांगितलं, मी की नाव घेणार नाही. परंतु आता सर्व सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे की आपल्याला या बँकेमध्ये आतापर्यंत निवडणुका झाल्या नाही. कशामुळे झाल्या नाही? आपणच, तुम्ही, आम्ही सर्व लोकांनी, शेअर होल्डरनी, सभासदांनी, आपल्या सर्व चळवळीतल्या लोकांनी असं समजुतीनं घेतलं, सामंजस्याने घेतलं की बाई आपल्या ही एक विंग आहे आपल्या सेवा संघाची, आर्थिक विंग आहे बँक. जशा 32 विंग आहे, 32 कक्ष आहे आपल्या सेवा संघात, त्यापैकी एक कक्ष आहे बँकिंग. तर सर्व सहमतीनं 15 संचालक तुम्ही व्हा, तुम्ही व्हा, आणि त्यामध्ये लोक दर 5 वर्षांनी बिनविरोध त्यामध्ये नेमणूक केल्या जात होती. परंतु काही लोकांच्या मनात कली शिरला आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीने वाटचाल केली आणि आता ह्या बँकेचं आणि त्यांची सोबती पण तसेच त्यांनी असे लोक गोळा केले की जे स्वतःच्या स्वार्थापलीकडे आणि त्या पैशाच्या मागे अंध झालेले लोक जे आहेत, पैसे मिळवण्याच्या मागे येनकेन प्रकारे कोणत्याही दृष्टीनं अशा लोकांच्या सोबत घेऊन त्या बँकेच्या जो एक कंपू तयार झाला आहे, म्हणजे ज्याला आपण 2 नंबरनं पैसे कमावणाऱ्या लोकांचा जो कंपू जो आहे, त्या लोकांनी या बँकेवर आपली घरचंच हा पैसा आहे, वास्तविक हा पैसा सर्व सभासदांचा आहे.
अक्षरशः निसटून पळून जातात. शेवाळ जमलं की माणसं पडतात. तर एक आपल्या जुन्या काळी आपल्याला म्हणून होते, आमचे बाबा आम्हाला सांगायचे, भाकरी का करपते, भाकर का जळते, पान का सळते आणि घोडा का अडतो. त्याचा कारण होतं न फिरवल्याने. जोपर्यंत तुम्ही हे फिरवणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हा असा घोळ होणारच आहे.
लोकशाहीमध्ये एक सत्ता गट असतो, एक विरोधी गट असतो आणि त्याचं कर्तव्य असते की त्यांनी त्या ठिकाणी बोललं पाहिजे. जे काही चुका बाबी झालेल्या आहेत त्या चुकीचं मार्गदर्शन केलं पाहिजे, चुकीच्या बाबी निदर्शनास आणून दिल्या पाहिजे. आणि सहकारामध्ये विरोधी गटाने किंवा चार लोकांनी जर सांगितलं तर ते लिहून घेतलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुमच्याकडे गट मोठा आहे, तुम्ही त्याला मंजूर जरूर करा, परंतु काही लोकांनी जे तुम्हाला सजेशन्स दिलेले आहेत ते सजेशन्स लिहून ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असते. हे आपल्याला सगळ्यांना आपण बँकेसारख्या 27 बँका 5 जिल्ह्यातल्या, तर या 27 बँकेने जर मला चेअरमन नेमलं असेल आणि अविरोध चेअरमन नेमलं असेल तर त्या लोकांना एवढं तर नक्कीच माहीत आहे की आपल्यापेक्षा दोन गोष्टी याला जास्त माहीत आहेत म्हणून, किंवा याला मेहनत करता येते, याला सगळ्या याच्यातलं ज्ञान आहे, RBIचं ज्ञान आहे, सहकारातलं ज्ञान आहे. चार गोष्टी सांगायला तुम्हाला चुकीच्या वाटतात, म्हणजे तुम्हाला हे सगळं तर सगळं डुबत पूर्णपणे डुबल्यानंतर थांबायचं आहे का? सामान्य माणसाचे 380 कोटी रुपये जवळपास आज या बँकेत आहेत. ज्यावेळेसपासून हा भाग सुरू झाला त्यावेळेसपासून जवळपास 26-27 कोटी रुपये आज निघून गेलेले आहेत. तुम्हाला माहीत आहे RBIची अत्यंत स्ट्रिक्ट नजर आहे. तुमच्या गावातच एक तुम्ही पाहिलेला आहे काय प्रकार झाला होता अचलपूर बँकेचा. अमरावतीची पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक 2001 साली संपलेली आहे. काही लोकांनी आमच्याकडे अर्ज दिले की आम्हाला सभासद व्हायचं आहे, तुम्ही आहे, तुमचे मित्र आहे, तुमचे नातेवाईक आहे. आणि ही मराठा सेवा संघाने सुरू केलेली बँक आहे बहुजन लोकांसाठी. प्रत्येक बहुजनाचा हक्क आहे की मी मला त्याच्यात सदस्य व्हायचं आहे. त्याच्यामुळे सदस्यत्व कोणाला डिनाय करण्याचा प्रश्नच नाही आहे. मग नाही नाही, मला कोणी दादा म्हणत असेल तर मग मी देईल, माझ्याकडे कोणी येऊन बसत असेल तर देईल, मग मला कोणतरी पाया लागत असेल तर देईल, हे काही बरोबर नाही ना. जवळपास 400 अर्ज यांनी नाकारलेले आणि मग ह्यासोबत सोबत मात्र आपले नातेवाईक, आपले मित्र, आपल्या घरचे लोक ते सदस्य करते. म्हणजे तुम्ही लोकांचे सदस्यत्व नाकारता. माझं, चौधरीचं, गोडदेंचं, आमचं सदस्यत्व नाकारण्यासाठी तुम्ही पत्र हे लिहिता जे आपल्या DDRला नाही करत का तर हे प्रश्न विचारतात म्हणून. सर, आपण आहे सभा बसलेली आहे, सभेमध्ये मी काहीतरी बोलतो आहे आणि मला तुम्ही जर प्रश्न विचारला तर मी तुम्हाला दोषी धरायचा का? मी आलोच त्यासाठी आहे ना. मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिलेच गेले पाहिजे. आमसभेमध्ये विचार.